नमस्कार. आज आम्ही कात्रजमधून राजगड सोसायटी आणि राजगड मित्र मंडळातर्फे आलेलो आहे आज जयंती महाराजांची करून. आज हे माझे जे सहकारी आहेत, आज पहिल्यांदा सिंहगडावरती आलेले आहेत की महाराजांविषयी काय रचना आहे, महाराजांनी काय गुण केलेत आतापर्यंत महाराष्ट्रासाठी, या देशासाठी, हे कुठेतरी आत्मसात करण्यासाठी आलेलो असताना आज तानाजी मालुसरे यांचं आम्ही आज दर्शन घेतलं. दर्शन घेतल्याला संस्कार खटावकर आज खरोखरच मला अभिमान वाटतं त्याच्या आईचं पण, त्याच्या वडिलाचं, त्याच्या पूर्ण कुटुंबाचं, की आज खरोखर प्रत्येक लहान मुलांच्या अंगी जे तुम्ही आज आ, आईने महाराजांविषयी जे गुणधर्म दिलेले आहेत, आज खरोखर त्या मातेला माझे राजगड वतीने खरंच नतमस्तक होऊन त्यांना पुढील वाटचालीत खूप शुभेच्छा देतो. आज खटावकरने एवढी छान पवाडा गायला की आज खरोखरच अशा विद्यार्थ्यांची गरज आहे, अशा समाजाची गरज आहे. आज खरी परिस्थिती बघायची तर महाराजांचा जन्म कधी झालेला आहे कोणाला माहित नाही. साठ टक्के ह्याच लोकांना विचारलं तुम्ही महाराजांचा जन्म कधी झालेला आहे हे माहित नाही. आणि ह्याच पट्ट्यानं आज खटावकरनं समाजाला दाखवून दिलं की आज खरंच महाराजांची गरज आहे. आज ह्या भ- भूतकाळामध्ये खरंच महाराजांची गरज आहे. ज्यावेळेस देव भविष्यामध्ये महाराजांची खरंच गरज आहे आणि त्यांची पृथ्वीवरती जन्म होणं आणि जन्माला येणं हीच माझी ईश्वरी चरणी प्रार्थना आहे. आणि परत एकदा पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय.
धर्मवीर संभाजी महाराजांचा
विजय.